बाप समजून घेताना, कारण 20 वर्षापूर्वी माझा बाप गेला आणि बाप गेल्याच्या नंतर आपल्यावरती कशा प्रकारच्या जबाबदाऱ्या येतात, घरावरती कशा प्रकारचं संकट येतं आणि बाप असताना हे सगळं संकट कसं तो खांद्यावर झेलून येतो याची चाहूल सुद्धा घरातल्याला लागत नाही. मी तर म्हणेन, आई ही हार्डवेअर असते आणि बाप हा सॉफ्टवेअर असतो. जसं हा माईक आहे आणि हे वायर आहे इथे, हे आपल्याला फक्त वस्तू दिसतात, ही आई समजा, आणि याच्यातून जो करंट सप्लाय जातोय, तिकडे पॉवर जाते, तो दिसत नाही पण तो आहे आणि तो जर नसेल तर हे काम सुद्धा होत नाही. म्हणून तो त्याचं काम आपसूक करत असतो, परंतु त्याच्या कामाची दखल कोणी घेत नाही. लेकरांना, आई वडिलांना किंवा बायकोला जर दुःख झालं तर ती नवऱ्याकडे व्यक्त होते. मुलं मुली हे आपल्या आईकडे, वडिलांकडे व्यक्त होतात, परंतु वडील हा असा आहे की त्याला कुणाकडे व्यक्त होता येत नाही. त्याचं दुःख तो आपल्या उरामध्ये दाबून टाकत असतो आणि म्हणून तेच दुःख बाप झाल्याच्या नंतर ते काय वेदना असतात त्या मी जाणल्या आणि माझ्यातला बाप इथे मी लिहिलेला आहे आणि तो बाप मी तुमच्या समोर सादर करतो. कृपया सर्वांनी ही कविता ऐकत असताना आपल्या बापाचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचं आणि मन लावून ही कविता ऐकायची. मी पाहिले संसारी या त्याला धडपड करताना, मी पाहिले संसारी या त्याला धडपड करताना, कुटुंबाच्या उद्धारापायी रात्रंदिवस पळताना, कुटुंबाच्या उद्धारापायी रात्रंदिवस पळताना, होतील जरी कष्ट तयाला कणतो अपसुख दुखताना, होतील जरी कष्ट तयाला कणतो अपसुख दुखताना, येते नयनी अश्रू दाटुनी बाप समजुनी घेताना, येते नयनी अश्रू दाटुनी बाप समजुनी घेताना, मुलाबाळांच्या भविष्यापायी, मुलाबाळांच्या भविष्यापायी आपले भविष्य विकताना, हट्टही पूर्वी सर्वांचे तो खिसा रिकामा असताना, हट्टही पूर्वी सर्वांचे तो खिसा रिकामा असताना, येते दाटुनी कंठ हा माझा, येतो दाटुनी कंठ हा माझा, बाप समजुनी घेताना, माझा बाप समजुनी घेताना, करीतो चिंता निवारा खोप्याची, करीतो चिंता निवारा खोप्याची, तो दमडी जवळ नसताना, करीतो चिंता निवारा खोप्याची तो दमडी जवळ नसताना, झिजवी उंबरा सावकाराचा परतीची हमी नसताना, झिजवी उंबरा सावकाराचा परतीची हमी नसताना, येते दाटुनी हुंदका उरिया, येतो दाटुनी हुंदका उरिया, माझा बाप समजून घेताना, बाप समजून घेताना. देई तिलांजली मौज मजेला, तो देई तिलांजली मौज मजेला जीवन जगत असताना, देई तिलांजली त्याच्या मौज मजेला तो जीवन जगत असताना, बायको मुलांच्या पुरवी इच्छा, बायको मुलांच्या पुरवी इच्छा कुवत त्याची नसताना, कुवत त्याची नसताना, येतो हृदयी पाझर माझ्या, येतो हृदयी पाझर माझ्या, बाप समजून घेताना, माझा बाप समजून घेताना. ठेवी सुरक्षित कुटुंब आपले, ठेवी सुरक्षित कुटुंब आपले जोखमेत तो असताना, ठेवी सुरक्षित कुटुंब आपले जोखमेत तो असताना, झेली वादळ वारा ऊन तरीही, झेली वादळ वारा ऊन तरीही, तो वेदना होत असताना, तो वेदना होत असताना, ओलावती पापण्या नकळत माझ्या, ओलावती पापण्या नकळत माझ्या, माझा बाप समजून घेताना, बाप समजून घेताना. कळालाच नाही बाप कधी, कळालाच नाही बाप कधी हयात तो असताना, कळालाच नाही बाप कधी हयात तो असताना, गेला तो सोडूनी केले पोरके आम्हा, गेला तो सोडूनी केले पोरके आम्हा, जाण्याची वेळ नसताना, जाण्याची वेळ नसताना. रडतो आत्मा धाय मोकुलुनी माझा, रडतो आत्मा धाय मोकुलुनी माझा, माझा बाप समजून घेताना, बाप समजून घेताना, माझा बाप समजून घेताना. धन्यवाद.